शासकीय कर्मचारी म्हणून दर्जा मिळावा, शासनानं दिलेलं आश्वासन पाळावं या मागणीसाठी मागील 6 दिवसांपासून राज्यभरामधील aasha worker बेमुदत संपावरती आहेत. आज Nagpur जिल्ह्यामधील aasha worker संघटनेचे जिल्हा परिषद कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन सुरू आहे. या बेमुदत संपामुळे ग्रामीण भागातील आरोग्य विभागाशी संबंधित शासकीय योजनांचं काम ठप्प पडलंय. यात गरोदर माता सर्वेक्षण, लसीकरण, क्षयरोग आणि साथीचे आजार सर्वेक्षणाचं हे काम ठप्प पडलेलं आहे. Nagpur मधील या आशा वर्करच्या आंदोलनाचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी तुषार कोहळे यांनी.
काही aasha worker आपण त्यांना विचारू की त्यांच्या या संपूर्ण आंदोलनाला घेऊन त्यांच्या काय मागण्या आहे, काय मागण्या आहे तुमच्या?
नमस्कार, माझं नाव शीतल कळमकर आहे. मी बोरखेडी PSCची aasha worker आहे आणि आमच्या मागण्या आहे की आम्हाला शासकीय कर्मचाऱ्याचा दर्जा द्यावा, आम्हाला प्रसूती रजा द्यावी, आम्हाला दिवाळी बोनस द्यावा आणि आमचे जे मागं आम्ही 23 दिवस संप केला, याच्या अगोदर आम्ही डिसेंबर महिन्यामध्ये 23 दिवस संप केला, तेव्हा या सरकारने आम्हाला लेखी दिलं होतं की आम्ही तुमच्या 10,000 आणि 7 आमचे जे BF आहे त्यांना 10,000, आशा वर्करांना 7,000 अशी मानधन वाढ दिली होती. लिहून दिलं, लेखी दिलं आणि त्यांनी सांगितलं की आम्ही काही दिवसात तुमचा GR काढणार. पण हे सरकार असं आहे, खोटं बोलणारं सरकार आहे. या सरकारने आमचा GR काढला नाही. GR नाही काढण्यामुळे आम्हाला आणखी रस्त्यावर उतरावं लागलं, म्हणून आम्ही 12 तारखेपासून बेमुदत संप पुकारलेला आहे. आणि
बरं, मला एक सांगा, मागच्या वेळेस पण तुम्ही आंदोलन केलं, आश्वासन दिलं, आता परत तुम्हाला आश्वासन देईल असं वाटतं की तुमच्या मागण्या जेव्हापर्यंत मान्य होणार नाही तेव्हापर्यंत तुमचं आंदोलन सुरू राहील?
तर आम्हाला जेव्हापर्यंत GR मिळणार नाही तेव्हापर्यंत आम्ही मागणी.
जोपर्यंत आमचा GR हे सरकार काढणार नाही, कारण 23 दिवसाचा संप या सरकारने आम्हाला लॉलीपॉप देऊन आम्हाला मागं घ्यायला लावला.
कोणकोणते कामं ग्रामीण भागातले ठप्प आहेत तुम्ही जे करतात?
आता लसीकरण ठप्प आहे आणि ज्या स्तनदा माता डिलेवऱ्या झालेल्या आहेत त्यांच्या बच्चूंना भेटी देणं तेही बंद आहे आणि कुष्ठरोग TB patient तेही शोधणं बंद आहे आणि MROचे जे बच्चू आहे ते पण आता ठप्प पडलेले आहे. तर आमचं शासनाला एकच हात जोडून नम्र विनंती आहे, त्यांनी जसं आमचा GR थांबवलेला आहे पण त्यांनी लवकरात लवकर काढावा आणि शासनाने ज्या मागण्या आहेत त्या आमच्या पूर्ण कराव्या, तरच आम्ही रजा घेऊ कामावर, नाहीतर आम्ही आमचा संप मागे घेणार नाही.
आपण बघू शकतो की मागच्या 6 दिवसापासून या आशा वर्करचा Nagpur असेल किंवा Maharashtra त संप सुरू आहे. जेव्हापर्यंत त्यांच्या मागण्या मान्य होणार नाही तेव्हापर्यंत ते संप मागे घेणार नाही असा यांचा निर्णय आहे. कॅमेरामॅन व्यंकटेश नायडूसह तुषार कोहळे, ABP Majha, Nagpur.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.